मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Scholar परिवारामध्ये. आज आपण पाहणार आहोत तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणणे. आता सर्वांनी लक्ष द्या. या ठिकाणी पहिलं उदाहरण आहे 541 गुणिले 50. आता 50 आपल्याला 541ला गुणायचं आहे. तर सुरुवातीला या शून्यानं जो एकक स्थानचा अंक आहे त्यांना गुणून घ्यायचा आहे. शून्याचा नियम आपल्याला माहीत आहे, शून्यानं कोणत्याही संख्येला गुणलं तर गुणाकार शून्यच येतो. 0 1 0. ज्यावेळेस आपण हे अंक मांडतोय त्यावेळेस एकक खाली एकक, दशक खाली दशक असे व्यवस्थित मांडून घ्यायचे आहेत. शून्यनं 4ला गुणलं, 0 चोक 0, या ठिकाणी पण 0 आला आणि 0 आणि 5चा गुणाकार 0 5 0. आता यानंतर आपण 5 न गुणतोय. 5 हा अंक मुलांनो दशक स्थानावरती आहे, त्यामुळं ज्यावेळेस आपण 5न या 541ला गुणणार आहोत त्यावेळेस त्याचं जे उत्तर येणार आहे, गुणाकार येणार आहे, तो या दशक घरापासून सुरू करायचा आहे. मग या एककाच्या घराखाली काय करायचं, तर याखाली कोणी फुली करतं किंवा कोणी शून्य देतं, या अशा प्रकारे. चला आता 5न आपण 1ला, 4ला आणि 5ला गुणून घेणार आहोत. सुरुवातीला 5न 1ला गुणूया, 5 1 5. 5न 4ला गुणायचं आहे, 5 चौक 20, 20ला या ठिकाणी 0 आणि हातचे येत आहेत ह्या उदाहरणामध्ये, तर हे 5च्या डोक्यावरती आपण 2 हातचे दिले. यानंतर 5न 5ला गुणायचं आहे, 5 5 25 आणि त्या 25मध्ये हे 2 हातचे मिळवायचे, 26 आणि 27. तर या ठिकाणी हे अशा प्रकारे व्यवस्थित मांडून घ्यायचं आहे. आता यांची आपल्याला काय करायचे आहे मुलांनो, बेरीज करायची आहे. थोडंसं आपण वरती सारूया, म्हणजे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. ओके, आता यांची बेरीज करून घ्या. या ठिकाणी खूप सोपी बेरीज आहे. आता बेरीज तुम्ही शिकलेला आहातच. 5 आणि 0 यांची बेरीज 5 झाली. इथं शून्यामध्ये 0 मिसळ 0, 7ला 7, कारण 7च्या वरती इथं कोणताही अंक नाही, 2ला 2. अशा प्रकारे याचं उत्तर आलेलं आहे मुलांनो 27,050 ह्या दोन संख्यांचा गुणाकार आलेला आहे. आता जाऊया आपण दुसऱ्या उदाहरणाकडे. उदाहरण आहे 385 गुणिले 59. 9 आपण 5, 8 आणि 3ला गुणून घ्यायचं आहे. 9 5ला गुणूया सर्वात प्रथम. 9 5 45, 45ला 5, या ठिकाणी हातचे आले 4. 9 8 72, 72मध्ये 4 मिसळे 72, 73, 74, 75, 76, 76ला 6, हातचे 7. 9 त्रिक 27, 27 आणि 7 34 आले या ठिकाणी.
चला आता 5 न गुणायचं आहे. तर मगा सांगितलं, इथं जसं सांगितलं होतं की दशक स्थानच्या अंकानं गुणतोय, त्याच्यामुळं दशकापासून त्याची गुणाकार मांडून घ्यायचा. इथं सुद्धा तसंच करायचं आहे, म्हणून एककाच्या या घराखाली या ठिकाणी आपण फुली मारून घेऊया. आता हे हातचे आपल्याला डिस्टर्ब करतील कारण नवीन हातचे येणार आहे, त्याच्यामुळे या हातच्यावरती काट मारून घेऊया. ओके, 5 5 25, 25ला इथं 5 आलं, हातचे 2 आले पहा. 5 8 40, 40 आणि हे 2, 40 आणि 2 42, 42ला इथं 2, हातचे आले 4. 5 त्रिक 15, 15 आणि 4 19. हे अशा प्रकारे आपण मांडून घेतलेलं आहे. यांची आपल्याला बेरीज करायची आहे. बेरीज करूया. 5ला 5, 6 आणि 5 11ला 1, हातच्याला 1, 4 आणि 2 6 आणि 1 7, 9 3 12, 12ला 2, हातच्याला 1, 1 आणि 1 2. कधीही संख्या वाचत असताना स्वल्पविराम द्यायला विसरायचं नाही. 22,715 हा यांचा गुणाकार आहे. आता आपण तिसरं उदाहरण घेऊया. तिसरं उदाहरण सुद्धा जाणीवपूर्वक याच्यामध्ये शून्य असणारं निवडलेलं आहे. उदाहरण वाचूया आपण. 609 गुणिले 84. सर्वात प्रथम 4 न गुणायचं आहे. 4 नवे 36, 36ला 6, हातचे या ठिकाणी 3 आलेले आहेत. 4चा आणि शून्याचा गुणाकार मगा सांगितल्याप्रमाणे 4 0 0 आणि त्या शून्यामध्ये हे 3 मिसळायचे. 0 आणि 3 यांची बेरीज 3 येते. 4 सख 24 या ठिकाणी असं व्यवस्थित मांडून घ्यायचं. आता एककाच्या घराखाली फुली, मग आपण त्याचा नियम शिकलेलो आहोत. आता हे हातच्या अगोदर कट करा. 8 न आता आपल्याला 9ला, त्यानंतर 0ला आणि 6ला गुणायचं आहे. सर्वात प्रथम 9ला गुणूया. 8 नवे 72, 72ला 2, हातचे आले या ठिकाणी 7. 8 0 0 आणि त्या शून्यामध्ये हे हातचे 7 मिसळले, 7 आले. त्यानंतर 8चा आणि 6चा गुणाकार 8 सख 48. गुणाकार करताना मुलांनो तुमचे पाढे पाठ असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. किमान 10पर्यंत तरी चांगले पाढे तुमचे पाठ असावेत. या दोघांची आपल्याला बेरीज करायची आहे. करूया बेरीज इथे. 6ला 6 आलं, 3 आणि 2 5, 7 आणि 4 11ला 1, हातच्याला 1, 8 आणि 2 10 आणि 1 11, 11ला 1, हातच्याला 1, 4 आणि 1 5. स्वल्पविराम मांडायचा आहे. उत्तर आहे पहा 51,156. ओके, चौथ्या क्रमांकाचं उदाहरण लगेच पाहूया.
उदाहरण वाचूया आपण. 743 गुणुले 51. आता या ठिकाणी 1 न गुणायचं आहे सुरुवातीला. एकचा पण नियम आपणा सर्वांना माहीत आहे. एक न जर कोणत्याही संख्येला गुणलं तर त्याचा गुणाकार तीच संख्या येते. एकी त्रिक 3, एकी चौक 4 आणि एकी सात 7. आता हा गुणाकार झाला. आता आपल्याला या दशक स्थानच्या अंकांना गुणायचं आहे, म्हणून एककाच्या घराखाली या ठिकाणी फुली मारूया. 5 न गुणूया आता. 5 त्रिक 15, 15ला 5, इथं हातचे 4च्या डोक्यावरती 1 आले. 5 चौक 20, 20 आणि 1 21, 21ला 1 हातचे आले 2, 5 7 35, 35 36 37. तर या ठिकाणी हे अशा प्रकारे आपण यांचा गुणाकार करून घेतलेला आहे. या दोन गुणाकारांची मुलांना करायची आहे आपल्याला बेरीज, राईट. आता बेरीज करूया. तर बेरीज करत असताना या ठिकाणी 3ला 3, 5 आणि 4 9, 7 आणि 1 8, 7ला 7 आणि 3ला 3. बऱ्याच बेरजा ह्या तोंडी करायला शिकायचं आहे. स्वल्पविराम मांडूया. गुणाकाराला मुलांनो 37,893. आता या ठिकाणी बघा मुलांनो, मी तुम्हाला 4 उदाहरणं अतिशय सोप्या पद्धतीनं समजावून सांगितलेली आहेत. मग आता तुम्हाला होमवर्क तर द्यावाच लागेल. तर होमवर्कचं उदाहरण तुमची वाट पाहते. येस, तर हे उदाहरण तुमच्या होमवर्कसाठी आहे. याचं उत्तर तुम्ही काय करायचं आहे, हा गुणाकार तुमच्या वहीमध्ये करायचा आहे आणि याचा जो गुणाकार आलेला आहे तो गुणाकार खाली व्हिडिओच्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून मला पाठवायचा आहे. मग हा गुणाकार पाहून मी ओळखेन की तुम्हाला हा गुणाकार समजला आहे की नाही. तर ही उदाहरणं पाहून तुम्हाला नक्कीच गुणाकार समजेल. तर उत्तर लगेच पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.